इथं होतो आता आपण सदरेवर. आता आपण चाललो इथं. ही पद्मावती माची, हा बाले किल्ला, ही कुठली संजीवनी आणि ही सोहळा दिसला. हा, हे का केलंय इथं? दादा एक मिनिट आत जा, बारीक कोण असेल तर आत जा.
शौचालय. शौच.
हा, इथं आत जाऊन जरा थांब, असा आत आत जा जरा, तू नको दिसू आम्हाला. इथं पन्नास आम्हाला पन्नास गणिम तिथं बोललो होतो आपण, त्यातल्या दहा हुशार आहेत खूप, एकदम तरबेज आहेत, काहीतरी खाऊन आलेत एकदम पर्यंत आले. आता आता दादा ये बाहेर अचानक आपले मावळे असे येणार मध्येच. हे काय ह्याचा अंदाज आपल्याला पण लागत नाही. आता मी तुम्हाला सांगितलं पण तुम्हाला कळलं की आत रस्ता आहे. म्हणजे किल्ल्याच्या वर, बुरुजाच्या इथं, बुरुजाच्या आत एवढी सोय केली आहे. कसं कुठला गनिम येईल
किती माणसांची जागा आतमध्ये?
आज बघ ना तू जाऊन, तुला कळेल मग. स्वतः तू जाऊन बघ.
रस्ता आहे का त्यासाठी?
मध्ये मध्ये भिजवलंच आहे, आता तुला पूर्ण दिसेल.
हाय.
आता याचं उत्खनन नाव झालं नाहीये. आपलं जे एस आहे ना, त्याचं काम खूप कासुसरं काम आहे. म्हणजे दहा वर्ष झाले की ते एक वस्तू करणार, त्याच्यानंतर एक वस्तू करणार, असं सगळं विषय आहे. आता जर याचं उत्खनन केलं तर याची साईज नाही, हे आपल्याला दिसतं एवढं, पण ही जी माती आहे का हे सगळं भरीव आहे, म्हणजे भराव आहे. हे जर खोदलं ना याची उंची जवळजवळ अजून एक दोन तीन फीट असेल खाली, शंभर टक्के. हे बघा, हे इतिहास. हे जे फुलं आहेत ना त्याला काय बोलतात, ते नाव आहे खेळजा.
जागा आहे की
तर नाही आता सगळे एकत्र झाला, आता सगळे एकत्र एकत्र झाला दिसणार धोक्यामध्ये.
हा हा काय? होय होय, वरती आलो ना.
वरती आहे बाले किल्ला, ही सदर खाली आहे. इकडे कुठली माची आहे? पद्मावती माची. इकडे सोळा माची, पलीकडे संजीवनी माची. तीन माच्या वरती बाले किल्ला, असा राजगड.
ठीक आहे. आता आपण काय करू, इकडे जाऊ, तिथून मी टाकं बघू, मंदिर बघू, खाली एक तिथे दोन वास्तू कचेरी दाखवतो, तिथे एक वास्तू दाखवतो तुम्हाला. आणि मग आपण काय करू, पहिले सोळा माची जाऊ आणि तर मग वरती दुकान असेल तर बालेकिल्ल्याच्या आत जाऊ. महाराजांपर्यंत जाऊच, दुकान असेल तर मग आत जाऊ. ठीक आहे. सदर सात नंबर कुठे असतो? सात नंबर हो इथे इथं होतो आता आपण सदरेवर. आता आपण चाललो इथं. ही पद्मावती माची, हा बालेकिल्ला, ही कुठली संजीवनी आणि ही सोहळा.
हम्म.
दिसला एखादा नकाशा असा आहे बघा राजगडचा. हा बालेकिल्ला, हे आता ते दिसते असं वरती आहे बालेकिल्ला. हा बालेकिल्ला इथं होतो आपण सात नंबरला. आता आपण चाललो इथं. ही संजीवनी बघा केवढी लांब आहे, दिसते का तटबंदी? त्यांनी केलाय प्रयत्न दाखवायचा याच्यात बऱ्यापैकी. ही सोळा माची ही आपण बघणार आहे आता देवीच्या मंदिर, आईच्या मंदिरात गेल्यावर ते त्याच्यानंतर नंतर आपण बालेकिल्ला जाणार. हे दिसतंय असं टोटल जवळजवळ पाचशे एकरचा किल्ला आहे, पाचशे एकरचा घेर आहे राजगडाचा. रायगडाचा त्याच्याकडे डबल आहे, बाराशे एकर. सपाटी जास्त आहे रायगडला, म्हणून ती राजधानी केली नंतर. ठीक आहे. हा हे काय सांगतं आपल्याला की इथे एक खोली वेगळी आहे आणि ही एक खोली वेगळी आहे.
एक खोली वेगळी.
घरामध्ये असंच असतं बघा, गावात जे घर असतात कोकणात, इथं खाली पडवी असते, पायऱ्या चढून एक खोली हॉल असतो आणि समोर पडवी असते.
हो हो गावी. हम्म.
तर आता हे जे वास्तू आहे हे जिजाऊंचा वाडा आहे, हा पूर्ण खाजगी वाडा. वरती पण आहे छोटासा, पुन्हा मोठा, म्हणून बोललो सदर. इथं सदर आहे लगेच लागून आणि इथं लगेच वाडा आहे. ठीक आहे. आता ही जी मधली जागा दिसते का, तिथं पायऱ्या आहेत, इथं पायऱ्या आहेत. म्हणजे ही एक अखंड खोली आहे हॉल सारखी, ती एक खोली आहे आणि मध्ये हा पूर्ण चॅनल आहे. म्हणजे कसं असणार आहे बघा, दिसते का तटबंदी तुटली आहे पूर्ण.
हो.
ही तटबंदी असणार आहे, ही तटबंदी असणार आहे आणि ह्याच्यावरती अशी कौलं सेम असते इथं, ही तटबंदी आणि ह्याच्यावरती अशी कौलं. कळलं का तुम्हाला? म्हणजे जसं आपण रायगडाचं हे जे आहे राजसदर, हे मध्ये राजसदर आहे आणि चारी साईडनी तटबंदी आहे, त्याला अशी कौल आहे. आणि मध्ये काय मोठा नगरखाना आहे, तशी त्याची बांधणी आहे.
अचानक मी पण विसरले.
हे एक तिकडे एक आणि पलीकडे दोन. राजगडावरती बारा महिने तुम्हाला जर पाणी प्यायचं असेल तर हे टाक्यांमध्ये पाणी असतं. ह्याची आता मागच्या दोन महिन्यामध्ये मोहीम घेतली होती, त्याच्यामुळे हे पाणी चांगले आता, हे तुम्ही पिऊ शकता. हे दिसतं तुम्हाला असं, पण हे पाणी चांगलं आहे, प्यायचं पाणी आहे. ठीक आहे. त्याला नावं दिली आहेत गंगा, यमुना. याचं नाव गंगा आहे आणि त्याचं नाव यमुना आहे. हे नावं महाराजांनी दिलेली आहेत त्या काळी.
ह्याला पण आपण आईचं महत्त्व दिलेलं आहे आपल्या हिंदू धर्मात. ज्यात नद्या आहेत, गोदावरी असेल, गंगा असेल, यमुना असेल, सरस्वती असेल, कृष्णा असेल, सप्तनद्या आहेत सात, त्यांना आपण आईचं स्थान दिलं. आणि प्रत्येक गोष्टीला आपण आईचं स्थान दिलं. आणि कुठे ना कुठे ते आपल्या आपलं जे पूर्ण आयुष्य असतं त्याच्याशी कुठे ना कुठे ते निगडीत गोष्टी. म्हणून ते आपल्याला काय ना काय आपलं संरक्षण करतात किंवा आपल्याला आपलं पोट भरतात. जर नदी नसतं तर आपल्याला पाणी नसतं आलं घरी, म्हणून त्याचं महत्त्व आहे. तर राजगडावरती तुम्ही कधी मग आला, तुम्हाला पाण्याची कमतरता असेल, हे एक टाकं, एक पलीकडचं टाकं आणि मंदिराच्या इकडे दोन टाकं आहेत असे उभे आहेत. हे असे आडवे आहेत, ते असे उभे टाके दोन. ह्याच्यातलं पाणी प्यायच्यासारखं, म्हणजे तुम्ही ते पाणी पिऊ शकता. पहिल्या तर निधन राजगडावरतीच झाल्या. टोटल आठ बायका महाराजांना, आठ. आता आठ बायका म्हणजे महाराजा तुम्ही असं बोलाल आठ कसं लग्न केलं महाराजांनी? त्यांना हौस नव्हती लग्न करायचे. त्या काळी लग्न करायचं कारण काय होतं की आठ बायकांसोबत लग्न केलं म्हणजे आठ घराण्यांसोबत नातं जोडलं माझं. आता महाराजांचं कुळ भोसले, सईबाईंचं निंबाळकर, काहींचं जाधव. हे केल्याने काय होतं, आपल्या आपले सोयरीक वाढल्या. म्हणजे भोसल्यांचं निंबाळकरांसोबत काय आलंय, सोयरीक झाली. म्हणजे निंबाळकर भोसल्यांवरती आक्रमण करणार नाही, कारण की त्यांची मुलगी भोसल्यांच्या घरी आली, जाधवांची मुलगी भोसल्यांच्या घरी आली, त्याच्यामुळे आक्रमण करणार नाही आणि आपले जे आतल्याच भांडणं होणार नाही, म्हणून त्या काळी असं होतं. ठीक आहे. हे भरपूर लोक म्हणतात की आठ लग्न कशाला केली, काय गरज होती, त्याचं हे कारण आहे, ऐतिहासिक कारण. हे वरती बघा पाय आहेत समाधीवर, दिसले का? त्यांचा हा राहता वाडा आहे कुणाचा, दगडाचा. तर या दगडांच्या मुलाची समाधी आहे आणि ही समाधी एका स्त्रीची नाहीये, त्याच्यावरती पादुका आहेत. स्त्रीची समाधी असेल तर खाली पुरुष असं असं पासडलंय. समजलं कसं ओळखायचं? वरती जर पादुका असतील तर ती कुठल्या स्त्रीची समाधी कधीच नसते, कधीच नाही. वरती बघा पायाचे निशाण आहेत, ते कुठल्या तरी एखाद्या पुरुषाची समाधी आहे.
तुला सांगितलं ना बे, गाडी फास्ट नको चालू बे.
या साईडला बघू शकता पाण्याचं टाके आहे, पाणी एकदम स्वच्छ आहे. या साईडला बघू शकता दरवाजा आहे. हे जायचं.
तो पाली दरवाजा, दुसरा चोर दरवाजा, तिसरा हा गुंजवणी दरवाजा, गुंजवणी दरवाजा, चौथा आऊ दरवाजा. चार दरवाजे किल्ल्यावरून वर जायला, खाली यायला. आता या चारही दरवाजामध्ये एकच दरवाजा महाराजांनी बांधलाय, आपण तिथं आलोय. म्हणजे तुम्ही अख्खा राजगड बघितला असता, पण जी वस्तू जी वास्तू महाराजांनी बांधली तिथे तुम्ही आले नसता. तुम्हाला सांगितलंय मग जिथं गोमुखी पद्धत असते तो दरवाजा एकशे एक टक्का दोनशे टक्का तो तो दरवाजा महाराजांनी बांधलेला असतो. आता हा जो दरवाजा दिसतोय मागं तुमच्या, त्याच्यावरती बघा ते शिल्प आहे जे आपण पाली दरवाजा बघितले, बरोबर. हा दरवाजा यादवकालीन आहे. यादवकालीन म्हणजे बारावं ते तेरावं शतक. आता मी बारावं तेरावं बोलतोय म्हणजे सगळे सोळाशे, हे सगळे चिन्ह आहेत. आता हा जो दरवाजा हा यादवकालीन दरवाजा, आपण इथं आलो यासाठी, या दरवाजासाठी. आता तुम्हाला इथून दरवाजा दिसतोय का? दिसतोय? दिसत तुम्हाला दिसणारच नाही दरवाजा. जोपर्यंत तुम्ही इथे येते तोपर्यंत तुम्हाला दरवाजा दिसणार नाही. याला गोमुखी पद्धत बोलतो, जे आपण खाली तुम्हाला सांगत होतो मी रणमंडळ, इथं तुम्हाला ते प्रॅक्टिकली कळेल. आता तुम्ही एवढ्याशा जागेमध्ये गर्दीमध्ये आलेत, तुम्ही गनिम्या समजा सगळे, उजवा आमचा राईट हँड वर घ्या सगळे, त्याच्यात काय आहे तुमची तलवार आहे, बरोबर. त्या हातामध्ये तलवार आहे तुमची. हा, तुम्हाला समोर दरवाजा आहे, तुम्हाला माहित नाही अजूनपर्यंत, तुम्ही शत्रू आहे समजा. साईडला तुमच्या काय आहे? खडक आहे बघा, खडक बुरुज आहे मोठा, तो कसा आहे? निमुळता आहे. इथं आले की छोटा होतोय. आता तुम्ही तलवारीचा वार करा, होतोय का बघा वार? होणारच नाही. तुमचा तलवार ह्याला लागणार, तुमची ह्याला लागणार, आणि तुमची पहिल्याची त्या दगडाला लागणार आहे. तलवारीची धार पूर्ण संपणार आहे.
म्हणजे तुमची तलवार जर वापर त्याचा जर घावच झाला नाही, त्याचा वारच झाला नाही, तर ती तलवार म्हणजे खेळ नाही, त्याचा काहीच वापर होत नाही इथं या या भागेमध्ये. ह्याला रणमंडळ बोलतात. म्हणून हे अशी रचना केली आहे महाराजांनी गोमुखी, की तिथून तुम्ही आलाय, तुम्हाला दरवाजा दिसत नाहीये बघा अजूनपर्यंत. तुम्ही जेव्हा इथे येणार आहे तेव्हा तुम्हाला दरवाजा समोर दिसतोय. म्हणजे तुम्हाला काय वाटतं की इथे एकच दरवाजा आहे, पण तसं नाहीये. दुसरा दरवाजा आतमध्ये महाराजांनी बांधून ठेवलाय. आणि वरती बघा आता ही झाडी आहेत, जे आपण जंग्या बघितल्या तिथं पाली दरवाजा, तसं इथं मोठ्या जंग्या आहेत. एवढ्याशा जागेमध्ये तेल पडलं, पाणी पडलं की तुम्हाला हालचाल करायला जागा आहे का बघा आता आपल्याला. जर आता इथे मग इथं वरती मधमाशाचं पोळ आहे एक पलीकडे, त्याचं फुटलं, मग इथं मधमाशा आल्या तर आपली इतकी बिकट अवस्था होईल आता. मग आपल्याकडे इथं काय काय रणमंडळ आहे, ओढलं की आपण डायरेक्ट खाली दवाखान्यात भरती होणार पालीला. इतकं भयानक प्रकरण इथं मधमाशांचं. तुम्हाला प्रॅक्टिकली कळेल इथं बरोबर की हे काय रणमंडळ तुम्हाला सांगतोय मी. महाराजांनी काय केलंय, खाली गुंजवणे गावामध्ये जायचं असेल तर हा एक मार्ग आहे, म्हणून इथं पुढे दरवाजा आधीच बांधून ठेवलाय नंतरच्या काळात. हा आधी एकच दरवाजा होता, लक्षात घ्या. तो दरवाजा बारा शतकातला आहे. नंतर सोळा शतकामध्ये महाराजांनी जेव्हा किल्ला जिंकला त्याच्यानंतर तो दरवाजा बांधलाय. ते बांधण्याचं कारण एवढंच आहे की गनिमांना चकवा द्यायचा आणि आपल्याला निघून म्हणजे बाहेर पडता येईल व्यवस्थित. जर गनिमांनी आक्रमण केलं बाले किल्ल्यावरती किंवा आपल्या पद्मावती माचीवरती तर या रस्त्याने आपल्याला खाली निघता येईल किंवा किल्ल्याच्या आत येता येईल जर किल्ला शत्रूकडे गेला तर. आता जरा जरा पुढे या, तुम्हाला दरवाजा दिसेल. आणि तुम्ही कुठं आल्यानंतर दरवाजा दिसतो बघा तुम्हाला. तुम्ही तिथून खाली उतरला तुम्हाला दरवाजा दिसत नाहीये, या या लोकांना पण दिसत नाही बघा. आता इथं आले की दिसेल. चला पुढं.
पण हा दरवाजा बघितला, आता वापस आपण रिटर्न जाणार आहे वरती. या दरवाजाजवळ खूप कमी लोक येतात. गवत बघू शकता,
आपल्या गाड्या कमाल ना पण
कोणीच येत नाही इकडे जास्त आणि खूप कमी लोकांना माहित असेल इकडे दरवाजा आहे.
पद्मावती माचीवरून आता आपण आलोय. इकडे संजीवनी माची आहे पलीकडे, वरती बाले किल्ला धोक्यात हरवलेला आहे. स्वर्गामध्ये देव दिसत नाही. समोर तुम्हाला देव दिसतोय का? पण देव आहे. देव त्या बाले किल्ल्यावर राहतो, समजलं का? ते स्वर्गामध्ये देव असतात, ते दिसत नाही, पण आपण तिथं नामस्मरण करतो. डोळे मिटले तरी नामस्मरण करतो. भीती वाटली तर आपण हनुमान चालीसा बोलतो. का बोलतो? मनामध्ये श्रद्धा आहे म्हणून बोलतो.
हम्म.
रॅन्डम
बांधकाम झाले तर.
इथं दरवाजा आहे खाली तो पलीकडं. हे काय आहे खाली? गुंजवणे गाव आहे सगळं.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाशिवापती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर.
जय. चला, गड उतरा चालू केलेला आहे आपण. एकदम चांगल्या प्रकारे आपल्या अभ्यास मोहीम झालेला आहे. तर आता खाली जाऊ, जेवण करू आणि मग निघू आपल्या प्रवासाकडे. आपल्याला सहा तास लागतील इथून जायला घाटकोपरला. घाटकोपरवरून पण आपल्याला ट्रेनला जायचं आहे आणि तिथून अं, डोंबिवली स्टेशनला जायचं आहे. तिथून आपल्याला गाडी असणार आहे. सो चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच ॲडव्हेंचर सोबत नवीन व्हिडिओमध्ये.